क्रिश का सुनने का गाना?
क्रिश का सुना.
क्रिश का.
आतापर्यंत तुम्ही हा व्हिडिओ पाहिलाच असेल. हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड वेगाने व्हायरल झालाय. ऑफिस असो, शाळा असो किंवा घर, जिथे नाही तिथे क्रिश का गाना सुनेगा हाच डायलॉग आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की हा मुलगा नेमका कोण आहे? तर मंडळी, याचं नाव पिंटू आहे आणि त्याला लाडाने लोक धूम म्हणतात. त्याचं वय बत्तीस वर्ष असून तो कचरा गोळा करतो आणि नशेच्या आहारी जाऊन आयुष्य काढतोय. त्याच्या आईवडिलांचं लहानपणीच निधन झालं. त्यानंतर सावत्र आईने त्याला सांभाळलं, पण तिने सुद्धा त्याला त्रासच दिला आणि घराबाहेर काढून टाकलं. एक दिवस सोशल मीडियावर त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. त्यात तो ऋतिक रोशनचं गाणं गातोय. त्याचा देशी स्टाईल, कॉन्फिडन्स आणि आवाज यामुळे व्हिडिओ डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये सुपर व्हायरल झाला. Instagram, Xavier memes, reels बनले. क्रिश का गाना सुनेगा हे फ्रेज ट्रेंडिंग झालं. काही लोक त्याला मदत करण्यासाठी पुढे देखील आलेत. मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांना टॅग सुद्धा केलं. पण आता तो थकला आहे. त्याला जॉन्डिस सारखा आजार असून फॅटी लिव्हरचा सुद्धा त्रास आहे. सध्या तो एक हजार रुपये घेऊन गाणं गातोय. पण धूम हा सोशल मीडियाने रातोरात स्टार बनला तर खरं, पण ट्रेंड संपल्यानंतर लोक देखील विसरतात. जसं की रानू मंडल कच्चा बदाम सारखी. आज लोक त्याची मजाक उडवतायत, पण त्याला मदत करत नाहीये, हे त्याचं खरं दुर्दैव आहे.